नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि हा व्हिडिओ जरासा लेटच झाला आहे, जरासा लेट म्हणजे लेटच झालेला आहे. आणि आपण गणपतीला कुठे कुठे गेलेलो, कुठचे कुठचे सार्वजनिकचे गणपती पाहिले ते थोडक्यात इथे आम्ही दाखवलेलं आहोत. हा आपला दादरचा मानाचा गणपतीचं डेकोरेशन आहे, नंदीवरचा गणपती आहे. तर बघून घ्या, मस्त डेकोरेशन केलं आहे.
कसला बॅग?
इथे पण मस्त छोटं असं हे दाखवलंय, नंदीच्या तोंडातून पाणी येतं असं. खूप छान डेकोरेशन आहे, मस्त आहे. मूर्ती पण खूप छान आहे यावेळची. आणि ही मूर्ती तुम्हाला माहितीच असेल, ह्याचं काही वेगळं स्पष्टीकरण करायची गरज नाही आहे. या वर्षीचं आकर्षण असं परळचं ही मूर्ती आहे. तर किती सुंदर आहे हे वेगळं काय आम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हीच पहा, अनुभव घ्या. एकदमच सुरेख मूर्ती.
घे घे.
आणि आता आपण पोहोचत आहोत परेलचा सम्राट बघायला. इथे पण ह्यावर्षी खूप सुंदर मूर्ती आहे म्हणतात, चला बघूया.
नरसी आहे बाबू.
मूर्ती एवढ्या जाऊन बघितलं की इतकं मस्त वाटतं ना, बघतच राहावंसं वाटतं.
आणि पण परेलचीच मूर्ती आहे. तुंबाड मूवीचे इथे सगळं सीन केलेलं, पण आता आम्ही लेट पोचल्यामुळे आम्हाला ते चलचित्र काही मिळालं नाही आहे, ते बंद झालं आहे. पण मूर्ती खूप सुंदर आहे, डेकोरेशन पण खूप छान केलं आहे. हे बघा, तुंबाड मूवीचं पूर्ण इथे सेट उभा केलेला, खूप सुंदर केलं आहे डेकोरेशन.
हे वरूनच दिसतं गेट. बाबू, हत्तीचं बघ, हत्तीचा गेट आहे ना.
आणि बघा, ते एवढी रात्र झाली आहे तरी गर्दी बघा लालबागला. हे लालबागच्या राजाचा गेट आहे. आणि आम्ही कसं गणपती विसर्जन उद्या होणार आहे सार्वजनिक, आणि आज गेलो, आदल्या दिवशी गेलो, त्यामुळे लालबागच्या राजाचं दर्शन बंद झालं आहे, त्यामुळे आपण तिथे जात नाही आहोत. पण बाकीचे सर्व लालबागचे गणपती आपण कव्हर करत आहोत. गेट बघा इतकं सुंदर, मस्त.
हॉर्न दे ना, हॉर्न दे, हॉर्न.
आणि आता आपण आलो आहोत मुंबईच्या राजाला. रामेश्वरम मंदिर उभारलंय बघा, इतकं मस्त आहे. चला आपण आता आतून पूर्ण डेकोरेशन बघूया.
ज़्यादा से ज़्यादा कितना टाइम लगेगा? पंद्रह बीस मिनट लगेगा और कितना लगेगा?
हे काम हे हे चार पवित्र धामापैकी भगवान शिव सागर हे बोलायला सांगतोय रामेश्वराचं ओलांडून.
क्या बड़ा ग्राउंड है।
माग बाजूला स्टोरी आहे बघ तुझ्या.
एक मिनिट.
आणि कळतं मला एवढं या.
मी पुढे.
बाप रे, किती गर्दी आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बघा आता किती सुंदर दर्शन झालं आपल्या मुंबईच्या राजाचं, इतक्या जवळून आणि मस्त छानच वाटतंय.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आणि बघताय हे रात्रीचे दोन वाजून एक मिनिटं झाली आहे आणि आता ध्वनीला एवढी भूक लागली आहे, त्यामुळे इथे आम्ही त्याच्यासाठी घेतला आहे तंदुरी वडापाव एवढ्या रात्री. आणि बघा कसा खातोय बघा.
आम नॉम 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 नॉम.
मी जाऊन घेऊन येतो स्प्राईट.
आणि आता आपण पोचलो आहोत परळच्या राजाला. आणि ही मूर्ती तुम्हाला माहितीच असेल, रामाचा अवतारामध्ये मूर्ती आहे. तर दर्शन घ्या परळच्या राजाचं.
जय श्रीराम.
आणि इथे एवढी गर्दी होती ना परळच्या राजाला, स्वप्नीलच्या ऑफिसमधले सरांच्या ओळखीमुळे आम्ही इथे डायरेक्ट गेलो, त्याच्यामुळे आम्हाला दर्शन लगेच झालंय. तर विनोद सरांना खरंच thank you, त्यांनी आम्हाला खूप छान दर्शन घडवून दिलं. आणि सोबतच इथे ना अयोध्येचं मंदिर उभं केलं आहे, ते पण खूप बघण्यासारखं आहे, खूप छान आहे, मस्त मूर्ती पण छान उभी केली आहे.
बाबिश, आता पण एवढं ट्रॅफिक.
केवढं ट्रॅफिक, एवढ्या रात्री पण किती ट्रॅफिक आहे, असं वाटणारच नाही की रात्रीचे तीन वाजलेत. बघा किती ट्रॅफिक आहे. आणि आता आपण फायनली पोचलो आहोत चिंचपोकळीला, चिंतामणीला. रात्रीचे साडेतीन वाजले आहेत आणि आता आपण आलो आहोत चिंतामणीला. इथे पण खूप गर्दी आहे. गर्दी म्हणजे आता सगळं मंडप वगैरे त्यांनी खोलायला घेतलंय, त्यामुळे दर्शन पण खूप छान झालंय, मस्त जवळून दर्शन मिळालंय.
आणि आता आपण पोचलो आहोत दादरला भाटिया भुवनचा गणपती बघायला. तर इथून आपण बघूया, इथे पण छान डेकोरेशन आहे. चला.
व्हाईट गोल्ड चांदी.